सुभद्रा, ओ सुभद्रा, सुभद्रा, काय करू राहिली ही सुभद्रा काय माहिती. तेवढ्या वेळची चहा बनवायला गेलेली आहे. मी चहाची वाट पाहू राहिली तर मला वावरात झाले हुराला उशीर, इले काही नाही. हा चहा नाही बनवला अजून तिनं. सुभद्रे.
आली ना बापा, थांबा ना. मामा, कामाची का कमी आहे का बापा? सकाळी झोपेतून उठल्यापासून घरातले कामं राहतात, रात्री झोपेपर्यंत कामं राहतात मामा घरात. तुम्हाला काय बापा, तुम्हाला तर फक्त बोलायचा मोकाच पाहिजे मला बस.
काय अजून इले कोणतं काम राहते तर गावात नाही चुगल्या करायचं काम राहते इले. या बाईची चुगली करू दे, त्या बाईची चुगली करू दे. आता मला जाऊ दे ना वावरात नाही, मी गेल्याबरोबर चालली जाते. हा घर पण झाले माहित आहे मला.
घ्या हो बापा चहा घ्या. हा प्या चहा. किती वेळेस चहा चहा करू आले बापा. हा किती वेळा चहा बनवायला लावता हो दिवसातून तुम्हाला? किती वेळा चहा बनवायला लावता? जाई पाहिलं तरी आहेच ते चहा चढवून ना त्या चुलीवर. हा.
का हो सुभद्रा, घरातले तर काही कामं करत नाही तू, तेव्हा चहा मांडायची तुझी जीवार येते का? हा चहा मांडायची जीवार येते तुझी? सकाळी वावरात तसंच जा तुम्ही. हा तू काय स्वयंपाक बनवतो सकाळी सकाळी उठून माझ्यासाठी?
हा तेच काम राहिलं होतं. हा आता म्हणा ना, काय काम आहे तुला घरात नाही? काही कामच नाही ना मला, काहीच काम नाही आहे घरात नाही. घरातले कामं तर तुम्हीच करता सर, सगळा सारण स्वयंपाक पाणी कपडे धुणे भांडे सर तुम्ही करता नाही?
बस रे बा बस, हे सुभद्रा म्हणा हात जोडा माणसानं. तू या तर नादीने लागाल पुरत, नादीने लागाल पुरत. फालतू फालतू सकाळी सकाळी दिमाग आउट होईल. मला काम करायला लागते वावरात जाऊन. तुला काय चल ना आज एक दिवस माझ्यासोबत वावरात.
हा येतो तुमच्यासोबत वावरात नाही आणि तब्येत खराब करून घेतो. तुम्हाला तर काही चिंता नाही आहे माई. तुम्हाला माहित नाही का आजकाल माझी तब्येत किती खराब राहू राहिली. माई पुरा गुटके दुखू राहिले बापा, पुरे गुडणे दुखू राहिले, तरी घरातले कामं करतो, तरी तुम्हाला कदर नाही आहे माई, कदर नाही आहे, तरी माझ्या वावरात चालतं का? शरम नाही वाटत तुम्हाला थोडीशी आहे ना?
काय लय चांगलीच आहेस तू. हा आता मला जाऊ दे बरं वावरात नाही. आता जातो तू घरी पण जायला चुगल्या करायले. तुला गावातल्या बायाच्या चुगल्या करायला राहायचं आहे ना घरी.
हा बा, आगाऊ नका बोलू माझ्यासोबत, आगाऊ नका बोलू. मी का चुकल्या करतो का? हा तुम्हाला का चुगल भेटाव दिसतो का मी?
माहीत आहे मला, माहीत आहे, काही सांगू नको.
बापा बापा बापा, हा तुम्हाला काय वाटतं मी गावभर घुमत राहतो है ना? हा बा शिल्लक तर आगाऊ माझं तुम्ही बोलू नका. हा आगाऊ बोललेलं मला आवडत नाही बघा. हा मग लय वाईट बाई हो मी, माहिती आहे मला. चांगला संग चांगली हो मग मी, आणि वाईटा संग मग लय वाईट. हा माझा संग तुम्ही काही पंगा घेऊ नका बा.
नाही नाही बुवा, तुझ्या संग पंगा कोण घेईन. मला जा लागते वावरात नाही. फालतू फालतू त्या नांदी लागून काही फायदा नाही. मी चाललो बा वावरात नाही, चहा पितो एवढा निघतो. तर दुपारी टायमावर स्वयंपाक बनवून ठेवशील. वावरातून जेवायला आलो मी घरी तर स्वयंपाक बनलेला दिसला पाहिजे मला बस.
हा हा बनवून राहील ना, ऑर्डर देऊन जा तुम्हाला. हॉटेल आहे नाही, हॉटेल आहे, ऑर्डर देऊन द्या, बनवून राहील. काय काय बनवता ते सांगून द्या.
बाई काही बनव, फक्त बनवून ठेवशील टायमावर बस. काही बनवशील, चून घेईन काही बनव.
बरं ठीक आहे, त्या लवकर छान व्हा लवकर वावरात.
हो हो चाललो चाललो. या सुभद्राले मला वावरात पाठवायची लय काही राहते. हा मग झाला की नाही गावात नाही. हा बाया सोबत चुगल्या करायले.
अहो द्या बापा, आगाऊच नका बोलू. हा आगाऊ नका बोलू तो जास्त आगाऊच बोलता तुम्ही.
मिशन नांदीने लागेल पुरत. चल जा तुम्ही वावरात, चल जा तुम्ही वावरात नाही, फक्त टायमावर तू स्वयंपाक बनवून ठेवशील दुपारी.
बरं बरं ठीक आहे. बापा यायला काय वाटते की मी काही घरातले कामच नाही करत, काहीच कामं नाही करत मी घरातले. निरा टपार टपार बोलतच राहतात बापा मला, बोलतच राहतात. चल माय बाई जातो मी, चंदाई माय वाट पाहत असन. काय माय बाई घरात निरा बोर लागते, निरा एकटं एकटं राहिलं तर हुरहुर लागते. चल जातो माय बाई मी चंदाला भेटायला, चंदाला वेळेची वाट पाहत असन नाही. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. माय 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 किती सुंदर दिसू राहिली मी. चंदा तुला काही हक नाही आहे एवढं सुंदर दिसायचा. माय किती सुंदर दिसू राहिली मी. चल माय बाई जातो थोडी घुमून फिरून येतो. घरात बसू बसू बोर होते, कामधंदे त्याचं सरे झाले नाही आता घरचे. आता काय करू मी घरी बसून? हां घुमून फिरून येतो थोडी, तेवढंच मूड चांगलं होते. चल माय बाई येतो थोडी घुमून फिरून.
अरे चंदा, कुठं चालली तू?
मी आता कामधंदे झाले ना पुरे घरातले, येतो म्हटलं थोडी घुमून फिरून गावातून.
तुला घरात दुसरं काही काम नाही आहे का? हा, घुमून फिरून येतो, घुमून फिरून येतो. तू आता घरात पाय नाही टिकत, काही गमत नाही तुला घरात नाही.
काय करू बापा, झाले ना सारे कामधंदे घरचे, येतो म्हटलं घुमून फिरून. तुमची कोण जीवावर येईल? तुम्ही नाही जात का? तुमच्या दोस्ताई संग बोलायला तुम्ही नाही जात बाहेर? हां, गावात नाही तुम्ही तिथं जाता ना,
तू यापासून तो बोलण्यात कोण नाही जितू शकत.
म्हणून म्हणतो बोलू नका, जाऊ द्या मला, मी चालली. घरात नाही राहू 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 बोर होते बापा पुरा. हां, काय घरात नाही राहू का मी? तुम्ही कशा जाता गावात नाही आपल्या दोस्ता मित्रासंग बोलायला? हां, तसं मी नाही झालं पाहिजे का?
जाय बापा जाय. मी काय म्हणतो तो एक कप चहा बनवून दे ना मला.
आली ना तुमची जीवार? हां, मी बाहेर जातो म्हटलं थोडीशी, तर लगेच काम सांगून दिलं मला, आहे ना? तुमची जीवार येते ना मी बाहेर घुम्या फिरायला गेली की. हां, म्हणून मला चहा मांडायला लावले. हां, आताच तर चहा पिले होते थोडा वेळ पहिले बाहेर जायच्या पहिले, आता बाहेरून आले डबल चहा पाहिजे का? तसाही चहा काही सेहतसाठी चांगला नसते, काही चहा घे नाही. हां, तिकून आल्यावर चहा बनवून दे.
बरं चहा नाही तर मग वाढून दे.
हा बा, भाजी पोया सर्व स्वयंपाक बनलेला आहे. हां, घ्या आणि खाऊन घ्या, मी येतो बातच जाऊन, मला अर्जंट काम आहे.
काय अर्जंट काम आहे तुला?
हाय बापा अर्जंट काम, आता काय सांगू तुम्हाला, सुभद्राबाईसोबतलं अर्जंट काम आहे, मला चालली मी. फालतूच्या फालतू दिमाग खातात.
माहीत आहे मला हिचं कोणतं अर्जंट काम आहे. इले काही नाही, फक्त चुगल्या करायच्या आहे. इले तू जोपर्यंत चुगल्या करून येत नाही गावातून बायासोबत तोपर्यंत अनाज नाही थकत इले.
तू जब जब मुझको पुकारे मैं दौड़ी आऊं नदी किनारे.
बस रे बा, या चंदाची तर धन्य आहे, हात जोडले बा इले तर खासच बायको भेटली मला.
का हो दादा, तुम तर लय मस्त साडी घातली होती पण रिसेप्शनमध्ये. हां, कितीची घेतली होती साडी, कधी घेतली? पहिल्यांदाच पाहिली होती त्या अंगावर. अहो ना, ती साडी माही नाही आहे. आता मी दिवाळीला गेलती नाही काहीच्या इथं, तर नागपूरवाली बाई बी आली होती. मग नागपूरवाल्या बाईजवळ होती ती साडी, मग मला आवडली. मी म्हटलं बाई मस्त आहे साडी, तर मग बाई म्हणे तू घेऊन जाय म्हणे, तुला आवडली तर. मी म्हटलं दिले नाही, म्हटलं मला नाही पाहिजे म्हटलं, नाही नाही म्हटलं, तरी तिनं जबरदस्ती दिली मला. चांगली आहे का ती साडी, आवडली का तुला? हो माय, मस्त साडी आहे. का हो गीता, मस्त होती की नाही पण साडी? हो वा, मस्त होती साडी, मला बी लय आवडली. नाही नाही, ते नागपूरवाल्या बाईने दिली ती मला. तसं साडी तुम्हाला गीताची बी आवडली होती, मस्त घातली होती तिनं बी. महाग होती वाटते साडी नाही? हो वा, मी आता दिवाळीलाच साडी घेतली होती. रेखाने विकायला आणला होता त्याच्यातली होती का ते? रेखापासून घेतली होती का? रेखाने बी आणला होता ना गावातली साडी विकायला? हटो माय बाई, रेखा गिका जोडची नव्हती ते. रेखा उधारीत देते पण साड्या लय महाग देते माय बाई, आणि काही चव्हाणा धवाच्या असतात. दुकानात गेलो ना तर 101 साड्या दाखवते दुकानदार आपल्याला, दुकानातूनच घ्यायला परवडते. म्हणून मी रेखापासून कधीच साड्या नाही घेत, मी डायरेक्ट दुकानातून घेतो. हो बाई ना, रेखाजवळच्या साड्या महाग तर पडतात हां, पण कसं आहे उधारीत आहे तर घेणं होऊन जाते. थोडे थोडे करून पैसे देतो, एकखट्टा कुठं पैसे देतो आपण त्याला, थोडे थोडे करून देतो तर घेणं होऊन जातात. नाही तर कोण जाते हो माय दुकानात मी घ्यायले? हां, सिटीमध्ये जा आणि मग साडी घ्या आणि भाडं तोडं नाही लागत का? भाडं तोडं लागते. मग असं वाटतं बापा दोन पैसे शिल्लक दिले गेले तरी चालते आणि उधारीच्या उधारीत भेटते, म्हणजे की थोडे थोडे करून आपल्याला पैसे देणे होऊन जातात. म्हणून मी तिच्याचपासून घेतो बाई. हो, महाग देते तर देते, पण साडी काही एवढ्या खास नसतात. दुकानात गेलं तर लय साड्या दाखवतात ते आपल्याला. हां, म्हणून कधी दुकानातूनच घ्यायला परवडते साडी. पैसे कोणते आपण त्याला एकखट्ट्या देऊ राहिलो, उधारीत घेतो आपण साड्या. हां, कधीचे कधी पैसे देतो तिले, थोडे थोडे करून जसे आले तसे पैसे दिले जातात. म्हणून मी तिच्यापासून घेतो बाई साड्या. बरी आठवण दिली बाई सुरेखाची तू ना, मला सुरेखाचे पैसेही द्यायचे आहे, माझ्याकडे पैसे बाकी आहे तिचे. आणि माझी सून म्हणत होती म्हणे, आई म्हणे साड्या लय जुन्या झाल्या म्हणे, तर मला आता तिच्याजवळ जावं लागन बाई, आणि दोघी सासूनासाठी डेली यूजसाठी घरी घालायला नाही का साड्या पाहा लागन. पहिले तिचे राहिलेले थोडेसे पैसे देऊन देतो आणि उधारीत अजून साड्या घेऊन येतो.
याच कारणाने मी घेत नाही. कसं उधारीत असलं ना, उधारीचं आपल्याला काही वाटत नाही, पण उधारीवर उधारी वाढत जाते. माणूस कसा शिल्लक घेते, ज्याची गरज नाही ना ते बी घेते मग. म्हणून मी उधारीच्या चक्करमध्ये कधी पडत नाही बाई. आपण शिल्लकच सामान घेतो. उधारीत म्हटलं की उधारी वाढतच जाते, वाढतच जाते, मग उधारी कधी फिटत नाही. आपण म्हणतो की बापा थोडे थोडे करून पैसे देऊन देऊ, मग उधारीत राहते तर काही वाटतही नाही. हां, पण पैसे आपल्या बोकांडीवर होतातच ना ते. हां, हेही बरोबर आहे म्हणा. मग कसं एक खट्ट्याने द्यायला लागत म्हणून काही अकळत नाही, म्हणून असं वाटते घेऊन घ्या. आपल्याला तेव्हा काही वाटत नाही, काही अकळत नाही, पण द्या लागते ना बाई पैसे. हां, वरच्यावर पैसे देत नाही राहा लागत का तिचे?
काय हो माय चंदा, इथं आहे त्या बाया बोलू राहिल्या.
तू काही म्हण बाई, कालचं रिसेप्शन लय जोरदार केलं पण शांताबाईनं मस्त रिसेप्शन केलं बाई. हो बाई, आता ताईनं लग्न नाही केलं ठाम्या ढोम्यानं तर रिसेप्शनच केलं.
चांगलं आहे बाई. हां, कोर्ट मॅरेज बी चांगलं आहे, मला तर आवडते कोर्ट मॅरेज.
हो बाई, तेही चांगलं आहे. कोर्ट मॅरेज मस्त आहे, काही तामझाम नाही, काही नाही. हां, लग्न करून घ्या आणि एक रिसेप्शन देऊन द्या आणि झालं. माय माय माय, काय जेवण होतं, काय डेकोरेशन होतं, बापरे.
काय तर माय बाई, काय तर चांगलं होतं.
आली बापा सुभद्रा. काऊन हो सुभद्रा, किती चांगलं तर रिसेप्शन दिलं आणि काऊन चांगलं नव्हतं म्हणतं?
काय चव माय, दिखावा दाखवल्यानंच होते का? हां, पण असलियत थोडी ना आपण नाकारू शकतो.
कोणती असली तर माहिती?
ए, लव्ह मॅरेज केली ना त्या पोरानं. हां, आता काय बापा नाक गेलं पुरं तरी.
तुला कोण सांगितलं लव्ह मॅरेज केली म्हणून?
अ बाई, सर माहीत राहते आम्हाला. हां, सर माहीत राहते. हो, या गावभर घुमत राहतात ना, यायला सारी खबर राहते. कायचा माय बाई स्वयंपाक, कायचा स्वयंपाक चांगला केला होता, पुरा पचरंगा स्वयंपाक होता म्हटलं. हां, चावल होते कच्चेच होते. हां, भात पुरा कच्चा कच्चाच लागत होता मला. वरणात मीठ नाही, भाजीत नाही मीठ नाही. हां, पुऱ्या कच्च्या, कसं कायच्या काही स्वयंपाक बनवला माय. फक्त दिखावाच होता तो, दिखावा पा ते डेकोरेशन आणि ते बस. माय बाई, माया बहिणीच्या पोराचं लग्न काय केलं माय, काय स्वयंपाक झाला होता बापा रे.
बाई लोक असेच असतात, खाऊन पिऊन घेतात आणि मग म्हणतात चांगलंच नव्हतं. तोंडावर काय म्हणतात आणि मांग मारे चुगल्या करतात.
अ बाई, मी जे खरं आहे ते सांगतो माय बाई, चुगल्या गिगल्या करणं मला येत नाही रे बापा. मा बापांनी शिकवलं मला चुगल्या करणं, चुगल्या गिगल्या नाही करत आहे माय मी, जे असले आहे ते सांगत आहो. माय माय माय, काय बाय आहे बापा, पंगतमध्ये अवघ्याच समोर या दोघीच जणी होत्या. शांताबाई भेटली तर म्हणे माय मस्त रिसेप्शन केलं, मस्त डेकोरेशन आहे, मस्त स्वयंपाक आहे, काय गोड गोड बोलत होती शांताबाईसोबत. हां, आणि आता शांताबाईच्या चुगल्या कुरेली मागं. अशीच आहे, हिच्यापासून काय अपेक्षा ठेवू शकतो. हे चांगलं आहे शांताबाईचं, शांताबाई झाक मस्त झाकते पण.
नाही बाई, कोणता झाक हो?
हेच पोरगी पहिले पाहून आणायची, मग कोर्ट मॅरेज करायची आणि मग मस्त रिसेप्शन द्यायचं, मग आता की आम्ही खुश आहोत.
नाही बाई, खुश आहे तर खुशच दिशील ना बाई.
काही नाही वा माय, दिखावा आहे तो सारा दिखावा आहे. मला घे ना तू विचारून. हां, मला घे. मला माहीत आहे ना काय असलियत आहे काय नाही आहे, सराच्या घरातलं माहीत राहते मला.
तुला सराच्या घरातलं माहीत राहते हो, तुझ्या घरातलं कोणाला माहीत नाही राहत असं वाटतं फक्त तुला. तुझ्या या कारणाच्या नसतं तुझ्या पोरगान सून तुला सोडून गेली. हां, आता राहते एकटी. सुनीले तर 2 महिने नाही टिकवलं आणि आता चालली तर मोठ्या गोष्टी करायला. लोकांना सांगायच्या पहिले स्वतः पाव कसं आहे तर.
माय माय माय, काय झाक झाकतात बापा लोक. हां, काय दिखावा दाखवतात बापा रे, मी तर पाहुणं हैराण राहिली बापा. आणि नवरी नाही काही एवढी काही सुंदर नव्हती की बापा लय सपसरा करून आणली का काही का काही, काही एवढी खास तर नव्हती दिसाले.
सुभद्राबाई असं म्हणत नसतात कोणाले, कायले म्हणत असं कोणाले.
राहू द्या माय, मला ते खरं बोल ना, तुमच्यासारखी चोपडी नाही हो मी. हां हां, चोपडेपणा नाही येत मला करणं.
जे मागं आहे ते तोंडावर आहे, मला नाही आवडत ते. मागं काय म्हणा, समोर काय म्हणा, मागं चुगल्या करणं नाही येतो रे बापा मला.
मग शांताबाई संग काल तर गुडगुड बोलत होती, मस्त रिसेप्शन केलं, मस्त जेवण आहे बाई, हा एक नंबर अशी म्हणत होती, लय चांगलं आहे लय चांगलं आहे. आता काय रे मागं चुगल्या करू राहिली?
म्हणा लागते मग कोणाचं मन तोडतं का? हा ते मन तोडणं बी नाही येत ना मला. हा ते ये ना, माझ्या मन असंच आहे ना बाई, माझ्या मनच असं आहे, काय करू मी? मला असं वाटते कोणाचं मन नाही दुखलं पाहिजे म्हणून म्हटलं मी ना.
का हो, तुम्हाला लता दिसली होती का रिसेप्शनमध्ये? मला दिसलीच नाही पाहिजे ना. नाही नाही रिसेप्शनमध्ये नाही दिसली आणि दिसून नाही राहिली आजकाल ते.
माय बाई गेली ते तिच्या मायबापाच्या घरी भांडणं करून नवऱ्यासोबत.
माय माय भांडणं करून गेली का?
जाईन नाही तर काय व, हां दारू पिते आणि मारझोड करते, मग काय राहीन ते त्याच्याजवळ?
हो माय बाई, तिला मारझोड करते हो, तो कामाधंद्याला जाते बिचारी, हां तरी मारझोड करते. आणि लेकर बाकरं हो मग
लेकरं बाकरं घेऊन आली.
माय माय खरं चांगल्या माणसाची आहे ना कदरच नसते. हां ज्याचे नवरे चांगले राहिले बायका खराब भेटतात, ज्याच्या बायका खराब त्याले नवरे चांगले भेटतात. किती चांगली आहे ते लता आणि तो पाय माय बाई.
काय जीवा चांगली तुम्हाला नाही माहीत, अरे माझ्या घराच्या बाजूलाच राहते ना. हां जवळ सकाळी किटकिट लावते नवऱ्याच्या मागं की काय सांगू माय बाई.
माय बाई लावीनच ना. हां पुरे पैसे तो दारूत निवडवते तर मग किटकिट नाही लावून तर काय करन ते? तिलाही घर पा लागते ना, लेकराच्या शाळा गिळा खाणं पिणं लहान खर्च लागते घरात नाही.
मग बाईला ॲडजस्ट करावं लागते ना थोडा, मग का नवऱ्याला बोलतच राहीन का? हां जीव घेईन का मग त्याचा?
तो इले सतवते हो माय, तोही काही ढंगाचा नाही आहे.
पण बाईची जात असते, बाईच्या जातीला ॲडजस्ट करावंच लागते ना. आम्ही नाही केलं का? हां आम्ही किती ॲडजस्ट केलं?
काय बोलते बाई हे, मी आता पांडू भाऊले बोलत राहते बाई हे. हां जाई ताई थोड्या थोड्या गोष्टीवर बोलत राहते आणि म्हणते मी लय चांगली आहे म्हणून तुम्ही बोलत नाही म्हणते. असंच असते. हां लोकायला वाटते जे आपण करत आहोत ते बरोबर आहे आणि दुसरे जे करत आहे ते खराब आहे, असंच असते ना. मग नाही तर काय, कोणी स्वतःला चांगलं म्हणून ना. अन तू नाही बोलत का पांडू भाऊले?
माय माहीत आहे ना बाप्पा रे, एक शब्द नाही बोलू शकत म्हटलं नवऱ्याला मी, एक शब्द हो म्हटलं की धू लागते त्या माणसाले. तुम्हाला काय माहिती आहे बाप्पा, ते पांडुभाऊ जेवढे सीधे साधे दिसतात तेवढे सीधे साधे नाही आहेत ते. हां ते टेढे नाही म्हटलं मग माणूस. आणि मी टिकूच राहिली ना माय, मी टिकूच राहिली ना, राहून नाही राहिली का? तसं हे लताले काय झालं होतं, राहिले राहिले पाहिजे का नवऱ्याचं?
माय माय रोज पिटाई करते ना बाई तिची, रोज दारू पिते, कितीक दिवस बाई सहन करन? हां कितीक दिवस करन? एक दिवस करन, दोन दिवस करन, ते रोजच आहे द्यायचं.
माय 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 काही माहीत नाही हो बाई तुम्हाला, काही माहीत नाही, काही माहीत नसते तर काही बोलू नका. हां एवढं तोंड आहे बाई, मी नाही पाहिजे बापा, लय तोंड आहे ते, लय तोंड आहे.
काकू तुम्हाला एक गोष्ट सांगू का मी? आता तुम्ही मोठे आहे माझ्यापेक्षा, पण तरी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत बाईले कोणी बोलत नाही ना तोपर्यंत बाई बोलत नाही. नाही तर मग लई लागली होती का तिले बोलाले? हां ते खरंच ते भाऊ लय सतवतात ना बाई तिले, लय सतवतात लता बाईले. किती सहन करीन होते बी, किती सहन करन. त्या दिवशी मी तिच्या घरी गेली, सण तापीनं पडेल होती म्हटलं ते. हां तरी कामं करत होती घरचे. मी म्हटलं माय राहू दे, हां काय आपल्या नवऱ्याला सांग करायले. ते म्हणे नाही म्हणे, माय नवरा नाही करत, माय लेकर उपाशी आहे म्हणे, म्हणून स्वयंपाक करतो म्हणे. हां पण दवाखान्यात नव्हतं नेलं बाई त्या माणसानं तिले. तर मीनच म्हटलं माय राहू दे म्हटलं, एवढी बिमार आहे काय स्वयंपाक करतो मी करून देतो. त्या दिवशी मी स्वयंपाक करून दिला तिच्या घरी. पण त्या माणसाला शरम नाही आली का आपल्या बायकोची तब्येत खराब आहे, लेकरासाठी खिचडीच टाकून द्या का दवाखान्यात घेऊन जा? हां
पैसे नाही राहिले तर कुठून आणा ना माणूस?
काऊन? हां दारू प्यायला कसे उधार पैसे भेटते? हां पैसे नसल्यावर बी दारू कसे काय पितात हे? तसं दवाखान्यात निघून नाही जाता आलं का कोणाला उधार पाधार मागून?
दारू प्यायला कुठून पैसे येतात तर मग?
माय माय, तू इथे शांतीसारखी चोपडी बोलू राहिली रे बापा. ते कशी झाक झाकते आपल्याला, हां, तशी तुला त्याचा झाक झाकू राहिली.
शांताबाई कोणता झाक झाकते? शांताबाई तर डायरेक्ट बोलते.
आता पोरानं लव्ह मॅरेज केली, पोरगी पाहून आणली, हां, तर कशी लगे कोर्ट मॅरेज करून दिली, रिसेप्शन दिलं की आम्ही लय खुश आहोत, असं आहे तसं आहे, काही नाही आहे असं तसं.
बाई, त्या शांताबाईच्या तोंडावर म्हटलं म्हटलं ना बाई तुला झालं तुझे 2-3 वेळा. हा, तुला किती वेळा म्हटलं शांताबाई ऐकन ना तर तुझी चांगली खटिया खडी करन म्हटलं.
मी भेतो त्या शांतीले. हां, मी नसतो भेट तिले. मग लई लागली का तिले बोलाले? हां, मी बी सुभद्रा म्हटलं, सुभद्रा मी का बस्सर जाणारी बाई हो का? मी बोलतो बाई खरं आणि खरं कोणाला रुतते.
मांगा तर सरच चुगल्या करतात नाही बाई, तोंडावर बोलून दाखवशील तर मानीन तुले.
अ बाई, त्या शांतीला मी काय भेट नाही हो माय, भेट नाही मी. तिच्यासारखी तर खोटाळी बाई मी कुठं नाही पाहिली का हो चंदा? हो हो सुभद्रा, तू बरोबर बोलत आहे. हां, म्हणले चोपडी बाई येते, हां, लगे आपल्या घरातला झाक झाकते, लोकांच्या घरातलं पाहिते. हां, असं आहे ना, आपलं ठेवा झाकून आणि दुसऱ्याचं पाव वाकून. आपल्या पोरानं पोरगी पाहून आणली, हां, कोणाला तिनं कानोकान खबर लागू दिली का? लागू दिली का? लगे कोर्ट मॅरेज करून दिली बयाच.
चुप बस हो माय, चुप बस.
अरे चुप बस, खरं बोललं तर उत्तेच राहिले. हां, शांतीच्या खिलाफमध्ये तुम्ही उसत नाही ऐकू शकत.
सुभद्राबाई बोल नको, शिल्लक राहू दे.
काय बोलू नको. हां, शांती आली ना, शांती समोर बी बोलतो. भेटतो का मी तिले? भेटतो का? काय हो सुभद्रा, अय सुभद्रा, काय मी झाक झाकतो आणि काय केलं मग पोरानं? काय बाई व, शांती आली रे बाप्पा, शांतीनं ऐकलं वाटते. मी काय म्हटलं ते सारं ऐकलं तिनं.
पडली बाई आता तोंडावर. हां, पडली म्हटलं आता सुभद्रा. आता बोल म्हणा, बोल. होणारच होतं ना असं, होणारच होतं. तरी म्हणत होती तिले चुप बस चुप बस, पण काय जे सुभद्रा ऐकते.
का हो सुभद्रा, लाज नाही वाटली तुला? हा, मा तोंडावर ढले गुळगुळ बोलू राहिली ती माझ्यासोबत. मस्त केलं शांताबाई, मस्त रिसेप्शन केलं, असं केलं तसं केलं, आणि आता मागं काय, मागं माझ्या चुगल्या करू राहिली का लगे?
आता भिली सुभद्रा.
माय माय, आता या बायासमोर मी काही बोलीन नाही शांतीला, तर बाया म्हणतीन भिली म्हणेन सुभद्रा. हा, कशी चुप बसली म्हणेन शांताबाई आल्याबरोबर. बोल ना आता, बोल ना. काय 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 बोल म्हणून राहिली हो तू आता? काय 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 करू राहिली? आता तोंडातून आवाज नाही येऊन राहिला का आता?
अ सुभद्राबाई, आता बोला ना, आता कोण बोलते बंद झाली तुमची?
माय माय, या बाया मला सोडून देऊ राहिला का रे बापा आता? नाही नाही, आता या बाईसमोर चुप बसन तर बाया म्हणतीन भिली म्हणेन सुभद्राबाई, आणि मी का भीतो का? मागं काय माय निंदा करू राहिली होती, आता समोर बोल ना माया. हा हिंमत तर तू येत नाही. अवकात आहे का तुझ्या समोर बोलायची? अवकात आणि घेवकात कोणाची काढू राहिली हो तू? हा, कोणाची काढू राहिली अवकात आणि घेवकात तुई? हा, मला बोलायच्या पहिले स्वतः पाय, पहिले स्वतः पाय. तोंड काढायला जागा नाही आहे तुला गावात नाही. हा, कसा झाक झाकला तुला तुझ्यावाला? कोणता झाक झाकला हो? पोरानं पोरगी पाहून आणली, हा, लगे त्याची कोर्ट मॅरेज करून दिली, मग रिसेप्शन दिलं. हा, जसं आम्हाला माहीतच नाही होईन त्या पोरानं पोरगी पाहून आणली होती म्हणून. कोण म्हटलं हो तुला अक्षयनं पोरगी पाहून आणली? शांताबाई, ज्याला माहित नाही त्याला सांग, सर माहिती आहे आम्हाला. आणता तर खरं सांगून दे ना, सांगून दे खरं. कोणी काय म्हणणार आहे का? काय सांगा ना, हे हिला तोंड काढायला जागा आहे का गावात नाही? माहित तर काही राहत नाही तुला सुभद्रा, फालतूची टपर टपर करत राहतं. हा बाय, जर लव्ह मॅरेज बी केली असती ना पोरानं तर आम्हाला काही फरक नसता पडला म्हटलं, काही फरक नसता पडला. पाहून बी आणली असती पोरगी तर आम्ही लग्न लावून दिलं असतं, आम्हाला काही फरक नसता पडला. हा, आमच्यासाठी आमचा पोरगा मेन आहे, त्याची खुशी मेन आहे.
तुझ्यासारखं नाही, एका महिन्यात तर आम्ही सून नाही हाकलून दिली घरातून. तुझ्या घरी तर एक महिन्याच्या वर सून नाही टिकली तुझी. हा, तिला टिकून नाही दिलं तुला, एका महिन्यात तर घराच्या बाहेर काढली तुला. तुला गावात तोंड टाकायला जागा नाही आहे. हा, तू पांचटल्यासारखी इथं तिथं इथं तिथं घुमत राहते, इथं तिथं चुगल्या करत राहतं. तुझ्यासारखी आदत नाही मला, तुझ्यासारखी नाही आदत. म्हणणं काय होते, म्हणणं काय? ते काही माहीत नसते ना तर फालतू फालतू टपर टपर नको करत जाऊ मंदा मंदात. माणसाला पुरी गोष्ट माहीत असली ना तरच माणसानं बोला. हो, मा पोराची लव बी मॅरेज आहे आणि अरेंज बी मॅरेज आहे. हां, मा पोराला जे पोरगी पसंत होती तेच पोरगी आम्हाला बी पसंत होती. हां, काही माहीत नसते तुले. आम्ही आमच्या पोराचं चांगलं मोठं लग्न करणार होतो ढाम्याढोम्यानं, पण माझ्या पोरगा म्हणे मोठी आई मला जास्त ढाम्याढोम्यानं लग्न नाही करायचं म्हणे, मला जास्त तामझाम दिखावा आवडत नाही म्हणे. हो, लोक लग्न करतात तर दिखावाच करतात आहे ना. नाही, त्याला कोर्ट मॅरेज करायची होती. आता जबरदस्ती आहे दिवाळी आमच्यावर की आम्ही असंच करायला पाहिजे का तसंच करायला पाहिजे. तोंडावर तर मोठी चोपड चोपड बोलतो, मागं मस्त निंदा करतो माया. निंदा नाही हो माय, खरी बोलू राहिली मी, खरी बोलू राहिली होती. आणि जास्त भादरू नको तू, भादर भादर नको करू जास्त. आली का मार खाई तू? हां, मार खाई आली का? त्या चंदीत जशी पिटाई केली होती तशी तू करायला लागते वाटते आता. तू का चंदी समजू राहिली का मला? हां, माई पिटाई करता का तू? लय गावची दादा झाली का तू? हां, दादा बनून घुमू राहिली मला, म्हणते पिटाई करू का म्हणते ते पिटाई करता का तू माय? हां, पिटाई करता का? नाही नाही, हिंमत तयार नाही. दादा बनली ना तू, दादा बनली ना, दाखव माई पिटाई करून दाखव. दहा मशीन तू आता पिटाई करून दाखव माई आली. नाही नाही, ऐकशील नाही तू, तशी नाही ऐकशील.
ओ शांताबाई जाऊ दे माय बाई, तिच्या कुठं नांदी लागू राहिली बाई, तू नांदी नको लागू तिच्यावाल्या, ते तसेच आहे, जाऊ दे. हो माय, नांदी नको लागू शांताबाई, तिच्या नांदी लागून काही फायदा नाही. तुला माहीत आहे ना ते कशी आहे तर.
पण नाही ना, तोंडावर काय आणि मागं काय? हां, तोंडावर चोपड चोपड बोलते, मागं चुगल्या करते.
शांताबाई जाऊ दे, असतात तशा काही बाया, नांदी लागायला पुरते काय बायाच्या.
हो शांताबाई, जाय तू घरी जाय, नांदी नको लागू त्या सुभद्राच्या, काही कामाची नाही येते.
अरे शांतीचा एवढ्यानं बोलायचा आवाज काऊन येऊ राहिला?
मा नांदी नको लागू बरं तू. हां, मी काय लागू होते नांदी, तू लागली मा नांदी.
अरे सुभद्रा वहिनी भांडण चालू आहे वाटते शांतीचं. शांते.
शांताबाई, तेव्हा शांताराम भाऊ आले, जाय बरं तू जाय. हो शांताराम भाऊ, शांताबाईला घेऊन जा बरं घरी, नाही तर इथं भांडण होऊन जाईन या सुभद्रासोबत. वरतून माया चुगल्या करू राहिली, मा संग मुजोरी करू राहिली. हां, लय रग्गेल असो तू. अय रग्गेल की कोणाला म्हणून राहिली हो तू, कोणाला म्हणून राहिली रग्गेल? घेऊ चंदी हिच्या केसा पकड बरं, नापटू बरं इले चांगलं खाली. नाही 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 नाही, लय झालं आता हिचं, लय झालं. हां, थांब तुला दाखवतो, थांब. मा नांदी नको लागू तू. हां, मा नांदी नको लागू. काय नांदी लागते होते या? शांताराम भाऊ, शांताबाई घेऊन जा बरं घरी, घेऊन जा.
शांते चाल घरी चाल. हं, वाळून गिळून दे मला, आता चालू मी वावरातून, चाल घरी.
नाही नाही, थांबा हो तुम्ही, थांबा, आज ते शिदीच करतो मी. अरे वा, जाय तू जाय, भाषण करू जास्त. हा बाय, मज्जा आल्यासारखं नको बोलू माझ्यासोबत.
शांते चाल ना घरी चाल. शांते चाल घरी चाल. सुभद्रा वहिनी तुम्ही जा तुमच्या घरी.
घेऊन जा शांताबाईले, घेऊन जा. हा, दिमागात सटकली ते. सुरजचे बाबा, हात सोडा माय, हात सोडा तुम्ही. हा, दाखवतो आज इले मी हिसका दाखवतो शांताबाईचा. सोडा हात सोडा. इला वाटतं शांताबाई काही म्हणत नाही, काही बोलत नाही, काही बोला शांताबाईले. मी चांगली तेवढी जाऊन वाईट तेवढी जाऊ, चांगल्या माणसाचं चांगली आहे, वाईट माणसाचं वाईट आहे म्हटलं. सोडा हात तुम्ही, सोडा माय, सोडा.
शांताराम भाऊ घेऊन जा बरं, घेऊन जा शांताबाईले. हां जा शांताराम भाऊ, नाही तर आज सुभद्राची पिटाई येऊन जाईल. घेऊन जा बरं इले घरी, घेऊन जा शांताबाईले.
शांते चाल घरी चाल.
नाही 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 नाही, चाल कसं काय? हां, इले दाखवतोच आज मी.
शांते चाल चाल चाल, भांडणं करून काही फायदा नाही, चाल घरी चाल, मला वाढून दे.
नाही नाही, सोडा तुम्ही मला, सोडा सोडा लवकर.
नाही नाही, चाल चाल चाल. सुभद्रा वहिनी तुम्ही जा तुमच्या घरी.
पाय कशी पाहून गेली मला बेली, तर पाय कशी पाहून गेली ते.
सुभद्राबाई सुधरून जाय, आता तरी सुधरून जाय. हां, आता शांताराम भाऊ आले म्हणून तू वाचली, नाही तर तू पिटाई होती म्हटलं. हो, शांताराम भाऊच्यान तू वाचली, नाही तर तू आज शांताबाई चांगली पिटाई करत होती.
अशी बरी माहिती पिटाई करत होती. दादा आहे का तिची? दादा आहे का? सुभद्रा, शांताबाईच्यानं वाचलो बाई आपण, नाही तर आज आपल्या दोघीची पिटाई होती म्हटलं. शांताबाईनं आज झोडपलंच होतं आपल्याला. हो माय, माया बी जुळलाय, थकथक करत होता, बोलू राहील ती तसंही मी तिले. हां, पण माय हात पाय थरथर कापत होते म्हटलं, थरथर कापू राहिले होते, भेव लागत होता मला तिचा, पण कशी बोलू राहिली होती. नाही तर माय बायानं काय म्हटलं असतं, मागं मोठी बोलते, चुगल्या करते, आणि आता कशी शांताबाई समोर हार मानली ना, हां म्हणून बोलत होती माय, पण मला असं थरथर थरथर हात पाय कापत होते, भेव लागत होता मला. चाल माय सुभद्रा, काही दिवसासाठी आपल्याला चुगल्या करणं सोडा लागेल. हां, आज शांताराम भाऊच्यानं आपण वाचलो, नाही तर आपली पिटाईच केली असती. आता डबल आपण चुगल्या करताना तिला आढळलं की ते आपली पिटाईच करते म्हटलं. नाही नाही चंदा, तू बरोबर बोलू राहिली, काही दिवसासाठी चुकलेले ब्रेक द्यायला लागेल आपल्याला. चल माय बाई, वाचलो आपण, चल पापा घरी. हो चल चल.
असे असतात म्हटलं चुगलखोर लोक. हां, तोंडावर काय म्हणतात, मागं काय म्हणतात, तोंडावर चोपडेपणा करतात, मागं चुगल्या करतात, पण काय फायदा, काय फायदा, असे लोक तोंडावर पडतात ना. हो, पण या चोपड्या लोकाईले, चुगलखोर लोकाईले काही लाजा नसतात.
बरंच झालं शांताबाईनं शांताबाईच्या कानानं ऐकलं. तर आपण शांताबाईला सांगितलं असतं ना की सुभद्रा अशी म्हणून राहिली, शांताबाईने नक्की नसता केला. शांताबाईने म्हटलं असतं मला तर लय चांगली म्हणून राहिली तिथे, मग तोंडावर तर लय चांगली बोलून राहिली होती. हे चोपडे लोक असेच असतात चुगलखोर, तोंडावर असे चोपड चोपड बोलतात की बस रे बस, की हेच आपले सगळे आहे, बाकी कोणीच आपलं सगळं नाही आहे. हां, आणि मागं लगेच आपल्या चुगल्या करतात.
अशा लोकांपासून सावधान राहिले पाहिजे म्हटलं नाही. हो माय, तोंडावर पटकन बोलणारं माणूस चांगलं असते, पण हे तोंडावर चोपडण मागं चुगल्या करणं हे माणूस हमेशा हानिकारक असते. हां, तडक फडक तोंडावर बोलणारं माणूस चांगलं असते.
हां, पटकन तोंडावर बोलून दिलं ना तर ते बरं आहे, ते चांगलं आहे, पण असे चोपडे लोक नाही पुरले बापा, हे लय हानिकारक असतात.
मग नाही तर काय माय.